shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. अर्बन बँक कर्ज फसवणूक प्रकरणात आर्थिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी अटक केलेला आरोपी कर्जदार केशव भाऊसाहेब काळे याची 2 चारचाकी वाहने पोलिसांनी जप्त केली आहेत. कर्ज काढलेल्या रकमेतून ही वाहने खरेदी केली असल्याचा पोलिसांचा संशय आहे. अर्बन बँकेतील सुमारे 291 कोटी रुपयांच्या फसवणूक प्रकरणाचा तपास आर्थिक गुन्हे शाखा करत आहे. नवऱ्याचे एका महिलेशी असलेले प्रेमसंबंध, त्यातून तिला नवऱ्यासह त्याच्या प्रेयसीकडून दिला जाणारा त्रास, सासू सासऱ्यांकडून माहेरून पैसे आणण्यासाठी होणारा छळ या सर्वांना कंटाळून अवघे 24 वर्ष वय असलेल्या विवाहितेने राहत्या घरात फॅनला गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. नवनागापूरच्या चेतना कॉलनीत ही घटना घडली आहे. या सर्वांच्या त्रासाला कंटाळून अखेर तेजल हिने बुधवारी सायंकाळी राहत्या घराच्या फॅनला गळफास घेत आत्महत्या केली. याबाबत प्रारंभी MIDC police ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली होती. मात्र गुरुवारी रात्री मयत तेजलचे वडील पाटीलबा मारुती थेट त्यांनी दिलेल्या फिर्यादीवरून पोलिसांनी नवरा संग्राम विठ्ठल भापकर, सासू संगीता विठ्ठल भापकर, सासरा विठ्ठल पोपट भापकर आणि नवऱ्याची प्रेयसी अशा चौघांविरोधात आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल केलाय. नगर शहरासह उपनगराची दैनंदिन स्वच्छता करण्यासाठी महापालिकेने दररोज 720 सफाई कर्मचारी राबतात. भल्या सकाळी रस्ते, चौक आदी परिसरात हातात झाडू घेत महिला पुरुष झाडलोट करताना निदर्शनात येतात. काम करताना मात्र या कर्मचाऱ्यांच्या हातात हँडग्लोव्ज, पायात बूट व अंगात रिफ्लेक्ट जॅकेट दिसत नाही. मनपाकडून कर्मचाऱ्यांना हे साहित्य दिले जाते, मात्र कर्मचारीच ते वापरत नसल्याचे मनपाचे अधिकारी व मनपा युनियनच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितलं. शहराचे आरोग्य चांगले राहण्यासाठी राबणाऱ्या सफाई कर्मचाऱ्यांनी स्वतःच्या आरोग्याचीही काळजी घेणं गरजेचं आहे.
शहर बँकेने 47 कोटी 64 लाख रुपयांची वसुली केली आहे. त्यापैकी निर्लेखित कर्ज खात्यात 16 कोटी 45 लाख वसूल झाल्याने बँकेला 9 कोटी 95 लाखाचे ऑपरेटिंग प्रॉफिट झाले आहे. वैधानिक तरतुदीनंतर बँकेला 6 कोटी 60 लाखांचा निव्वळ नफा झाला आहे. सभासद, खातेदार, ठेवीदार बँकेतील आधुनिक सुविधा तसेच कर्मचाऱ्यांच्या सेवाभावी वृत्तीचे कौतुक करीत आहे, असे प्रतिपादन बँकेचे चेअरमन CA Girish Ghosas यांनी केलंय. सावेडी उपनगराला जोडणारा कृष्णधाम रस्ता हा दळणवळणाच्या दृष्टीने महत्त्वाचा आहे. नागरिक मोठ्या प्रमाणात ये जा करत असताना या रस्त्यावर ठिकठिकाणी मोठमोठे खड्डे पडल्यात. सध्या सणासुदीचे दिवस असून मंगळवारी गणेश विसर्जन होणार आहे. या रस्त्यावरून विविध मंडळाचे गणपती यशोदा नगर विहिरीत विसर्जनासाठी जात असतात. तरी मनपाने तातडीने खड्डे पंचिंग करायचे काम हाती घेतलंय. शहराची खबरबातमध्ये तेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.